badlapur ग्रामीण प्राथमिक आरोग्य केंद्रात गरोदर महिलांना दाखल करून न घेता उपजिल्हा रुग्णालयात पाठवलं जात असल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने अनोखं आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादीचे अविनाश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. आरोग्य केंद्रातील डॉक्टरांना गाद्या भेट देत तुम्ही फक्त झोपा काढा असा उपारोधिक सल्ला देखील देशमुख यांनी दिला. badlapur गावात असलेल्या महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात मुख्यतः ग्रामीण आणि आदिवासी भागातील गरोदर माता तपासणीसाठी येत असतात. मात्र गेल्या काही दिवसात तब्बल 25 गरोदर महिलांना प्रसूतीसाठी दाखल करून न घेता उपजिल्हा रुग्णालयात पाठवल्याचा आरोप करण्यात आला आहे. वांगणी ग्रामपंचायतीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात महिन्याला 108 प्रसूती होत असल्याची आकडेवारी असताना बदलापूरसारख्या मोठ्या लोकसंख्या असलेल्या शहरात केवळ 17 प्रसूती होत असल्याचं समोर आलं आहे. badlapur प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी आणि डॉक्टर हे गरोदर माता प्रसूतीसाठी आरोग्य केंद्रात दाखल झाल्यास त्यांना ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात पाठवलं जात असल्याचा आरोप या आंदोलनादरम्यान देशमुख यांनी केला आहे. यावेळी आरोग्य केंद्राच्या कारभारावर नाराजी व्यक्त करत अविनाश देशमुख यांनी आरोग्य केंद्रात गादी आणि उशी देत तुम्ही नुसतं झोपा काढा असे खडेबोल सुनावत badlapur प्राथमिक आरोग्य केंद्र प्रशासनाच्या कामगिरीवर ताशेरे ओढले.
नाही, ॲक्च्युली काय माहिती आहे का की इथले डॉक्टर जो स्टाफ आहे ना तो अक्षरशः निष्क्रिय आहे आणि निष्काळजी आहे. आता हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, इथं महिलांची प्रसूती होते, डिलिव्हरी होते. गेल्या 7 ते 8 महिन्यात इथं फक्त 6 ते 7 महिलांची प्रसूती झालेली आहे. वास्तविक पाहता 4 लाख लोकसंख्या असणारं हे badlapur शहर आहे. कारण की आदिवासी भाग, गोरगरीब भाग जो आहे खूप मोठ्या प्रमाणात इथे येतो, परंतु इथल्या स्टाफ जो आहे तो रात्री 8 वाजता या हॉस्पिटलला कुलूप असतो आणि सांगतो आमच्याकडे पाणी नाही आहे, पाण्याचं 9.5 लाख रुपयाचं बिल झालेलं आहे. तर कुठल्याच प्रकारचं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं कनेक्शन कट न करता इथं पाण्याची सेवा ठेवली आहे, तरी हे म्हणतो आमच्याकडे पाणी नाही आहे. लोकांना, गरोदर मातांना जे आशा वर्कर घेऊन येतात त्यांना परस्पर दुसऱ्या ठिकाणी पाठवतात. तिसरा विषय असा आहे की इथून रिफर झालेल्या ज्या महिला गरोदरच्या केसेस ज्या आहेत ना प्रसूती, त्या जवळपास 25 आहेत. म्हणजे इथं जेव्हा महिला येतात ना गरोदर प्रसूतीसाठी, तर हे डॉक्टर लोक सांगतात आमच्याकडे वेळ नाही, आमच्याकडे टाईम नाही आहे, किंवा आमच्याकडे पाणी नाही आहे, आमच्याकडे सुविधा नाही आहे, लाईट नाही आहे, असं नाही, म्हणून ग्रामीणला पाठवतात. तर ग्रामीणना आपल्याला रिपोर्ट दिला आहेत अशा 25 आहेत. पण त्याच्यापेक्षा हद अशी झालेली आहे की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं आहे की 108 ह्या वांगणीत होतात, इथं का होत नाही? माझा उद्देश आहे की बदलापूरच्या गरोदर मातांना हे लोक न्याय का देत नाहीत, आरोग्य सेवा का देत नाहीत? हे आपलं जे आहे कर्तव्य आहे हे कर्तव्य पाळत नाहीत. म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही फुकटाचा पगार घेता सरकारचा, तुम्ही आता झोपा काढा. तुम्ही सरकारला गोरगरिबांना, आमच्यासारख्या गोरगरिबांना, गरोदर मातांना तुम्ही न्याय देऊ शकत नाही, आरोग्य सेवा देऊ शकत नाही. हे डॉक्टर वरती वरती तुम्ही जेव्हा प्रश्न विचार हे गोड गोड बोलतील. आजही कुठल्याच प्रकारचं बघा, हे तुम्ही छत बघा, इथं छत आज नाही उद्या 2 वर्षात सगळं कोलमडते. ती वॉशरूमची व्यवस्था नाही आहे, इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे, आरोग्याची व्यवस्था नाही आहे, इथं स्वच्छतेचं काही म्हणजे दूरदूरचा काही संबंध नाही आहे. अशात फक्त आठवड्यातून एकच दिवस असा आहे या हॉस्पिटलमध्ये की गरोदर मातांची ट्रीटमेंट ठेवल्या जाते. आमचं एवढेच मागणं आहे की 7 दिवस का नाही ठेवू शकत?
7 दिवस का नाही ठेवू शकत तुम्ही? फक्त बुधवारीच गरोदर मातांना ट्रीटमेंट केल्या जाते. हद एवढी झालेली आहे की एक 8 दिवसापूर्वी अतिशय तातडीची प्रसूती होती, पण या लोकांनी नाही केली. ती पाठवली याला जिल्हा उपकेंद्राला. घोरपडे चौकामध्ये त्या महिलेची प्रसूती झाली गाडीमध्ये. अशी परिस्थिती आहे, काही घेणं नाही आहे. गलेला पगार घेतात हे लोक, आपल्या कर्तव्याची निष्ठा राखत नाही आहेत. म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही झोपा काढा आता.
आपल्या हे badlapur गावामध्ये बोलू, आपल्या badlapur गावामध्ये हे वैद्यकीय hospital आहे. इथे आजूबाजूच्या आदिवासी लोक येतात, गरीब लोक आहेत, त्यांना डिलिव्हरीसाठी हे hospital उपलब्ध करून दिलं आहे गव्हर्नमेंटने. पण इथले जे डॉक्टर आहेत ते अजिबात या लोकांची डिलिव्हरी करत नाहीत, बाहेर पाठवतात. ते बोलतात आमच्या इथं पाणी नाही आहे, आमच्या इथं सुविधा नाही आहे, त्यामुळे आम्ही इथे तुमची डिलिव्हरी करू शकत नाही. ते गरीब गोरगरीब ज्यांना खायला मिळत नाही ते लोक बाहेर कशी डिलिव्हरी करणार? आणि दुसरा विषय असा आहे की त्यांची जी सोनोग्राफी असते ती सोनोग्राफीचा पण खर्च हा गव्हर्नमेंट करू शकत नाही गरीब लोकांचा, ते बाहेर पाठवतात. आणि बाहेर जे 1400-1500 जो चार्ज येतो तो गरीब लोक करतात. आणि हे डॉक्टर ते ॲक्च्युली प्रायव्हेटमध्ये पाठवतात, ह्याच्यामध्ये नाही पाठवत की त्या जे गव्हर्नमेंट सुविधा त्या लोकांकडे नाही पाठवत. कारण मग हे लोक प्रायव्हेटमध्ये पाठवत, ह्यांचं काय कमिशन आहे का त्या एजन्सी वगैरे? हे चुकीचं आहे कुठेतरी. त्यासाठी ह्यांना मी हे काम करू शकत नाही. तर हे लोक इथे राहायचा ह्यांचा हे पण नाही आहे, म्हणजे राहायचा ह्यांचा अधिकार पण नाही ह्या पदावर. त्यासाठी त्यांना आम्ही गाद्या देऊन झोपा काढा, फक्त पगार घेताय गव्हर्नमेंटचे आणि झोपा काढताय आणि लोकांची काही तुम्ही मदत करू शकत नाही. तर अशा लोकांचा मी धिक्कार करते. आणि दुसरी गोष्ट आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे पदाधिकारी आहेत ह्यांची आमची पूर्ण टीम ह्यांचा ॲक्च्युली आम्ही कंप्लेंट करेन वरिष्ठ लोकांच्याकडे.
एक मिनिट. हा म्हणजे प्रकार घडलेला आहे, या प्रकाराने मला म्हणजे खूप वाईट वाटलेलं आहे. असं असं झालेलं आहे की खूप अपमानास्पद वाटत आहे. ही प्रतिक्रिया मी देईन. पहिली गोष्ट तर मी रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं मानते आणि त्या हिशोबाने इथे काम करत असते. प्राथमिक आरोग्य केंद्र badlapur येथे काम करताना बरेचसे मला अडथळे सामोरं जावं लागत आहे. या अडथळ्यांमध्ये असं आहे की आमचं कार्यक्षेत्र हे कल्याण उल्हासनगर या ठिकाणी असताना आम्ही इथे कुळगाव badlapurच्या रुग्णांना सेवा देत आहोत. आमची खरंच म्हणजे जे काय आरोप आमच्यावर केले आहेत, आता नेमके काय काय आरोप त्यांनी केलेले आहेत हे आम्हाला अजिबात मान्य नाही आहेत. जे काय चालू आहे हे मला बिलकुल पटलेलं नाही आहे आणि मला खरंच भयंकर वाईट वाटलेलं आहे की सणासुदीच्या दिवशी येऊन आमच्याकडे असा कल्ला केलेला आहे. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करीन की असं परत होऊ नये. आम्ही आमची पूर्ण प्रयत्न करत आहोत, आम्ही आमचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे इथे रुग्णसेवा देताना. जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे आमचे प्रभारी वैद्यकीय अधिकारी, मी स्वतः व आमचे तालुका आरोग्य अधिकारी व आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी ह्यांच्याबरोबर आमचं नेहमीच पत्रांवर त्या बाबतीत सांगितलं जातं. आमच्याकडे सगळे या गोष्टीचे डॉक्युमेंट्स आहेत, तर पाहिजे तर त्यांनी सगळे हे व्हेरीफाय करून घ्यावे. जे काय आरोप आहेत हे बऱ्यापैकी म्हणजे मला मान्य नाही आहेत आणि मला खरंच खूप अपमान झालेला आहे असं वाटतंय. जागतिक महिला दिनानिमित्त माझा सत्कार देखील इथे करण्यात आलेला आणि आता असं या गोष्टीला सामोरं जाताना मला फार वाईट वाटतंय. धन्यवाद.